पंढरीत मालकांचे आवाहन, निष्ठावंत शिलेदाराचा अभिनव उपक्रम. गर्भश्रीमंतांनी केलं नाही ते गणेश भाऊंनी करून दाखवलं. पंढरपूर शहर व तालुक्यात अनेक गर्भश्रीमंत व्यक्ती आहेत, पण दानत हा शब्द त्यांच्या बाबतीत फिका पडतो. अलीकडच्या काळात तर पंढरपूर म्हटलं की लोकांची व्यापारी वृत्ती आहे असं समजलं जातं, परंतु याला अपवाद ठरले आहेत ते म्हणजे इसबावी परिसरातील समाजसेवक, काम करणारा गोरगरीब सर्व सामान्य नागरिकांच्या अडचणीला धावून जाणारा अवलिया म्हणजे गणेश भाऊ अधटराव. सोलापूर जिल्हा विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी वाढदिवसानिमित्त कुणीही हार, फुले, बॅनर किंवा सोशल मीडियावर वारेमाप खर्च न करता समाजहितासाठी अन्नदान, पुस्तके, वह्या, रक्तदान शिबिर यांसारखे सामाजिक उपक्रम राबवण्याचं आवाहन केले होते. आपल्या नेत्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत समाजसेवक गणेशभाऊ अधटराव यांनी आतापर्यंतच्या इतिहासात नोंद होईल अशी कामगिरी करत शहरात आणि ग्रामीण भागातील एकूण 15,000 विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमांच्या 24 शाळेत एकूण 60,000 वह्यांचं वाटप करून सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करत सर्वांच्या मनात आणि घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक मालक यांच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या या विधायक कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. एका बाजूला गर्भश्रीमंत आणि एका बाजूला गरीब जनतेसाठी धावणारा अवलिया, गर्भश्रीमंत असूनही दातृत्व न दाखवता बाजूला जाणारे आणि आपल्या नेत्याचा शब्द प्रमाण मानून मनापासून समाजसेवा करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच गणेशभाऊ अधटराव हे आहेत. गणेशभाऊ अधटराव हे परिचारक कुटुंबाचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जातात. त्यांनी गेल्या 15 ते 20 वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत आपला ठसा उमटवलाय. समाजसेवक गणेशभाऊ अधटराव यांनी इसबावीतील नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून युवकांची फळी निर्माण करून सर्वसामान्यांच्या अडचणीत धावून जात विकास कामं करण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रशांत परिचारक मालकांच्या आव्हानाला प्रतिसाद देत गणेशभाऊ अधटराव यांनी केलेलं कार्य हे पंढरपूरच्या इतिहासातील सर्वात मोठं काम आहे. त्यांनी या अगोदरही मालकांच्यावर प्रेम दाखवत केलेली कामं देखील वाखाणण्याजोगी आहेत. गणेशभाऊ अधटराव हे परिचारक कुटुंबातील एक प्रामाणिक आणि निष्ठावंत शिलेदार आहेत असं म्हणत त्यांचं कौतुक केलं आहे.
पंढरपूर शहरातील 24 शाळांमधील माध्यमिकच्या विद्यार्थ्यांना 60,000 वह्यांचा वाटपाच्या कार्यक्रमाच्या समारोपाच्या निमित्ताने आज मी ज्या शाळेचा विद्यार्थी अशा कवठेकर प्रशाला येथे उपस्थित माझे सर्व आदरणीय गुरुवर्य, सर्व व्यासपीठावरील उपस्थित सहकारी आणि विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम गणेश भाऊ आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीनं हा जो अतिशय स्तुत्य असा उपक्रम पंढरपूर शहरामध्ये मागचे 8 दिवस त्यांनी राबवला, त्याबद्दल प्रशांत मालक आणि परिचारक कुटुंबियांच्या वतीनं त्यांचे खरोखरच करावं तेवढं कौतुक कमी आहे. ढवळे सरांनी सांगितलं की प्रशांत मालकांच्या आदेशानुसार मालक कधीच वाढदिवसाला इथं उपस्थित राहत नाही, कारण हार, तुरे, फटाके, पोस्टर हे त्यांना कधीच आवडलेलं नाही. मोठ्या मालकांची अशी शिकवणही नव्हती. आणि सर्व सहकाऱ्यांच्या प्रेमाच्या आग्रहापोटी गेले 2 वर्ष ते इथे वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी थांबतात. कधीच हार तुऱ्यांमध्ये ते न अडकलेले नेते असल्यामुळं त्यांनी सांगितलं की वाढदिवसाप्रित्यर्थ आपण ज्या समाजाचं नेतृत्व करतो त्या समाजातल्या छोट्यातल्या छोट्या घटकापर्यंत आपली मदत पोहोचली पाहिजे. मग अपंगांसाठी काही शिबिर असतील, ज्येष्ठांसाठी आरोग्य शिबिर असतील, वृद्धांसाठी काही मदत असेल, त्याच्यानंतर बालकाश्रम, अनाथाश्रमामध्ये मदत असेल, आणि सर्वात छोटा घटक म्हणजे आपल्या पंढरपुरातल्या विविध शाळांमध्ये जाणारे हे सगळे विद्यार्थी मित्र. तर यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय करू शकतो, तर काही शालेय साहित्याच्या माध्यमातून मालकांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपण या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो. पण मालकांनी फक्त एक आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसाप्रित्यर्थ शालेय साहित्य घेऊन तुम्ही मला शुभेच्छा द्यायला आलात तर मला नक्की आवडेल. तर मला सांगायला इथं विशेष आनंद होतो की 15 ऑगस्टला गोकुळाष्टमीच्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता, तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण तालुकाभरातले जे कार्यकर्ते आले होते, 3.5 लाखाहून अधिक वह्या त्या दिवशी जमल्या. पुढं 15 दिवस त्या वह्यांचं वाटप पंढरपूर, मंगळवेढा सर्व ग्रामीण भागामध्ये होत होतं. आणि या सगळ्याचा कळस म्हणजे मालकांवरती खरंच मनापासून प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी जे गणेश भाऊ आहेत, त्यांनी सांगितलं की 60वा वाढदिवस असल्यामुळे शहरामध्ये मी 60,000 वह्यांचं वाटप करणार. आज त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं जे सर्व विद्यार्थी मित्र आहेत त्यांना गणेश भाऊंच्या वतीनं ही एक छोटीशी भेट आपण म्हणू शकतो. मला सांगायला इथं निश्चितच आवडेल की इथं व्यासपीठावर उपस्थित असलेले बरेच मान्यवर जे आहेत ते सगळे या शाळेचे विद्यार्थी आहेत.